नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. तर चला मित्रांनो, आता कुठं? आता कर्जत. आणि कर्जतला म्हणलं की आपलं काम आणि आपलं काम असं असतं. चला तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं धावतो. आता डिझाईन बसवून झाली आणि कौलं टाकायला चालू केलं आहे. कसं काय होतं, काय होतं नक्की सांगा. आणि ही बघा, अशा पद्धतीनं मस्तपैकी गोल येड्यावरती डिझाईन बसवून घेतली आणि आता कौलाची एक साईड टाकून झाली, आणखी तीन साईड राहिल्यात. आणि आपण आलो कर्जतला. आता खालनं पण कसं दिसतं एकदा खाली जाऊन बघतो आणि मस्तपैकी तुम्हाला धावतो खालनं कसं काय झालं बघा. कारण की <clears throat> ही मस्तपैकी एक बंगला आहे, ही फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसच्या वरती म्हणजे घराच्या वरती एक त्यांनी असं मस्तपैकी रूम काढतात. कशासाठी? उठायला बसायला मस्तपैकी पाहुणे रावळे आली काय आली छानपैकी. खालून हे असं दिसतंय तुम्हाला. त्या दिवशी तर डिझाईन लावली, वरती गोजुबा करणार बसायला उठायला छानपैकी सुंदर असं. आता आपण इकडून पटांगणातनं बघू कसं काय दिसतंय. <clears throat> छान झालंय काम, सुंदर झालंय, आवडायला लागलं. जे जे बघतंय ते येतंय, तुमचा नंबर सांगा म्हणतंय, खूप छान दिसतंय, कुठलं आहे तुम्ही, आपले कौतुक करतंय, कामाची क्वालिटी चांगली आहे म्हणतात. आणखी काय पाहिजे माणसाला? कष्ट केल्यासरशी प्रत्येकाने म्हणलं ना असं थोडंफार की चांगलं दिसतंय, ह्या होतंय त्या होतंय, तर भारी वाटतं बघायला ह्याला. आणि कामाबद्दल असं ही वाटतं, त्याच्याबद्दल असं आजोरा वाटतो, म्हणजे अरे आपल्या कामाला नाव असतात आणि किती छान दिसतंय, सुंदर कडेने डिझाईन बसावली. आता इकडून थोडं लांबून धावतो. मग असं बाहेर गावाची कसं अशी मोठी मोठी कामं येतात, झालं तेवढंच एक दोन कामं केली, प्रत्येक कामामागं 25 एक हजार मजुरी राहते महिन्यात. अशी चार जरी कामं केली एकदम व्यवस्थित होतं, मस्त वाटतं. आणि काय नाही म्हणलं काढावं असंच एक आपल्या कलेचा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. आणि इकडून बघा कसं दिसतंय छान, कधी खाली येऊन असं बघीन असं झालं. खूप सुंदर असं त्याचं एक प्रकारचं हे आलंय, त्याला <clears throat> लोक आलाय आणि एकदम छान दिसणार आहे. कारण की हिथं पण एक कोप करायची कौलाची, हिथं पण चाललंय काम, हिथं काम. आणि असे दोन तीन कोपी केल्या की बंगल्याला लोक यायला काय हो. माझ्या डोळ्यांनी तर एक नंबर सुंदर दिसतंय, छान दिसतंय. आणि ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस तर किती छान दिसेल आणखी. तर मीच माझ्या कामाची तारीफ करतो कारण मला आवडते, खूप भारी वाटते. तुम्ही सांगा नक्की कसं झालं, कसं झालं काम, काय झालं. तुम्हाला नंतर झाले पण पूर्ण एक व्हिडिओ येईल छानपैकी मस्तपैकी. चला ह्या गोष्टीवर ऊन लागायला लागले. आता वाजली बघा 1, आता 1 वाजली, 2 3 4 वाजेपर्यंत सगळं कौलं वगैरे टाकून मस्तपैकी खूप काम आहे. येईनच मोरचा नेक्स्ट व्हिडिओ. चला बाय.